नमस्कार मंडळी, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर कुरकुरीत पेपर डोसे खाल्ले असतील किंवा बनवलेही असतील. म्हणजेच पीठ आंबवून तासनतास तांदूळ डाळ भिजवून डोसे बनतात, ते सुद्धा स्पेशल डोस्याच्या नॉनस्टिक तव्यावर. पण मी आज तुम्हाला ना तांदूळ डाळ, ना गहू पीठ, ना ज्वारीचं पीठ, ना रवा असे कोणतेही जिन्नस न वापरता तुम्हाला रोजचा वापरण्यात येणारा लोखंडी तव्यावर मस्त कुरकुरीत पेपर डोसा बनवून दाखवणार आहे. आणि पाहताय ना, लोखंडी तव्यावर सुद्धा भाजल्यावर मस्त असा खालतून लाल रंग आलेला आहे आणि कुरकुरीतपणा सुद्धा एकदम परफेक्ट आलेला आहे. हा डोसा मी बाजरीच्या पिठापासून 15 मिनिटात तुम्हाला बनवून दाखवणार आहे. पाहिलं ना मंडळी, काय मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे आणि सोबत मस्त अशी उडुपी स्टाईल खमंग बटाट्याची भाजी. चला तर मंडळी, काही महत्त्वाच्या टिप्स व ट्रिक्सने हा डोसा लगेच बनवायला घेऊ. तर मंडळी, डोसा बनवण्यासाठी मी इथे 1 कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. असं चाळणीमध्ये अगोदर काढून घ्यायचं आहे आणि जितक्या प्रमाणामध्ये मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे त्याचा अर्धा आपल्याला बेसन घ्यायचं आहे, म्हणजेच की अर्धा कप बेसन वापरायचं आहे. तुम्ही बेसन जागी अर्धा कप रवा वापरला तरी चालेल किंवा पाव कप बेसन आणि पाव कप रवा वापरला तरी चालेल, कारण की बाजरीच्या पिठामध्ये चिकनपणा नसतो, म्हणजे चिकटपणा नसतो. बाजरीचं पीठ कोरडं असतं, डोसा बनवताना तो फाटणार, म्हणून त्याला बाइंडिंग चांगली येण्यासाठी आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी बेसन वापरा. आणि जास्त कुरकुरीतपणा हवा असेल तर बेसन जागी तुम्ही रवा वापरला तरी चालेल. आता ह्या दोन्ही जिन्नसांना असं चाळणीने चाळून घ्यायचं आहे. काय होणार माहिती आहे का, ह्याच्यामध्ये बारीक बारीक कणं असतात आणि गुठळ्या पडलेल्या असतात, त्या गुठळ्या मोडून काढायच्या आहेत. पाहू शकता, हे बघा, बेसनाच्या गुठळ्या आहेत आणि बाजरीच्या पिठाच्या पण. चाळून घेतल्याने पीठ एकदम हलकं फुल व्हायला पाहिजे, म्हणून अगोदर असं चाळून घ्यायचं आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता थोडासा भुसा राहिला आहे आणि लहान लहान बारीक कणं राहिलेली आहेत मातीचे. हे पहा, असं बाजूला काढल्याने काय होतं, हे पीठ एकदम हलकं फुल होतं, म्हणून अगोदर ह्याला चाळून घ्यायचं आहे. आता डोस्यामध्ये आंबूसपणा येण्यासाठी मी इथे 2 चमचे दही वापरत आहे. दही जास्त आंबट असल्यामुळे मी 2 चमचे वापरत आहे. तुम्ही कमी आंबट दही वापरत असाल तर अर्धा कप दही वापरू शकता किंवा 2 लिंबाचा रस वापरला तरी चालेल, ज्यांना दही वापरायची नसेल तर. यासोबतच मी 1 चमचा साखर घेत आहे. आता साखर का घ्यायचा आहे? साखर ह्यासाठी घ्यायचा आहे, भाजल्यानंतर डोसाचा रंग एकदम लाल येतो ना, तो दिसायला एकदम मस्त दिसतो, म्हणून साखर घ्यायची आहे. आणि डोस्यामध्ये कुरकुरीतपणा पण येणार म्हणून साखर वापरायची आहे. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. अगोदर इथे आपल्याला अर्धा कप पाणी वापरायचं आहे. एकदाच संपूर्ण पाणी वापरायचं नाही, म्हणजे एकदाच जास्त पाणी वापरायचं नाही. अर्धा कप पाणी वापरून या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. आता बाजरीचं पीठ जास्त पाणी ऑब्झर्व करतं, मी तुम्हाला शेवटी सांगेन की किती पाणी लागलं. पाहू शकता तुम्ही, अर्धा कप पाणी पुरेसं नाही, म्हणून आणखीन मी ह्याच्यामध्ये एक पाव कप पाणी वापरत आहे. असं थोडं थोडं पाणी वापरत जावा. एकदाच तुम्ही जास्त पाणी वापरलं की प्रमाणापेक्षा बॅटर जास्त पातळ होईल आणि बॅटर चुकण्याची जास्त शक्यता असते.
तर मंडळी थोडं थोडं पाणी मिक्स करत गुठळ्या मोडत मोडत हे बॅटर परफेक्ट तयार झालेलं आहे. आणि हे बॅटर बनवत असताना मला 1.25 कप इतकं पाणी लागलेलं आहे, म्हणजे 1.25 कपापेक्षा थोडंसं कमी लागलेलं आहे. हे 3 ते 4 चमचे पाणी उरलेलं आहे. इतकं पातळ आपल्याला बॅटर बनवायचं आहे. एकदा मी तुम्हाला ह्याची कन्सिस्टन्सी दाखवतो. पाहू शकता एकदम फ्लोविंग कन्सिस्टन्सी आहे, म्हणजे एका धारेमध्ये हे खालती पडत आहे. परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. ह्याच्यापेक्षा तुमचं घट्ट झालं असेल तर थोडंसं पाणी वापरून थोडंसं पातळ करून घ्या. आता काय करायचं, एकाच बाजूने आपल्याला एक 2 ते 3 मिनटं चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने काय होणार, बॅटरमध्ये हवा भरणार, बाइंडिंग तर चांगली येणारच आहे आणि डोसा कुरकुरीत पण होतो आणि मस्त जाळीसुद्धा पडते. म्हणून एका बाजूने अगोदर ह्याला फेटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हे बॅटर मिक्सरमध्ये काढून 1 मिनटं तुम्ही मिक्सर चालू करून ह्याला फिरवून घ्या. तर मंडळी बेसन जागी तुम्ही रवा वापरला तर जवळपास 1.5 ते 1.75 कप तुम्हाला पाणी लागेल, कारण की रवा प्रमाणापेक्षा जास्त पाणी ऑब्झर्व करतं, बेसन पण करतं, पण मला फक्त 1.25 कप इतकंच पाणी लागलेलं आहे, म्हणजे 1.25 कपापेक्षा थोडंसं कमी पाणी लागलेलं आहे. आणि एकाच बाजूने मी 2 ते 3 मिनिटं चांगल्या प्रकारे फेटल्यामुळे पीठ चांगलं हलकंफुल झालेलं आहे. आपल्याला ह्याला फर्मेंटिंगसाठी ठेवायचं नाही, म्हणजे ह्या पिठाला आपल्याला जास्त वेळ आंबवायचं नाही, म्हणून 2 ते 3 मिनिटं फेटणं गरजेचं आहे. आता जवळपास आपल्याला एक 15 मिनिटं असं झाकण लावून ठेवायचं आहे, जेणेकरून पीठ चांगल्या प्रकारे सेट व्हायला पाहिजे. तर मंडळी जोपर्यंत पीठ भिजत आहे तोपर्यंत मस्त अशी उडुपी स्टाईल भाजी बनवून घेऊ डोसासाठी. तर इथे पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा मिक्स मोहरी जिरा वापरायची आहे आणि मोहरी जिरा चटकायला लागले की 1 चमचा उडदाची डाळ, 1 चमचा चण्याची डाळ, बारीक कापलेल्या 2 हिरव्या मिरच्या, थोडेसे कढीपत्ता. आता या सर्व जिन्नसांना काही सेकंद ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत गॅसला एकदम मंद आचेवर ठेवून परतून घ्यायचा आहे. तर मंडळी जवळपास एकाच मिनिटापर्यंत दोन्ही डाळीला मी परतून घेतलेला आहे आणि ह्यांचा रंग वेगळा होऊ द्यायचा नाही. रंग वेगळा झाला की ह्याची चव बिघडून जाणार, म्हणून डाळीचा रंग वेगळा होऊ द्यायचा नाही. आता जवळपास आपल्याला इथे अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट वापरायची आहे. काही भागांमध्ये साऊथमध्ये आलं लसणाची पेस्ट वापरत नाही, पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण चव चांगली येण्यासाठी आलं लसणाची पेस्ट वापरा. पाव चमचा हळद आणि 1 कांदा असा उभा कापून घ्यायचा आहे. आता कांद्याचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त ह्याला लाल होऊ द्यायचा नाही, फक्त कच्चेपणा जायला पाहिजे आणि कांदे थोडेसे ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे. आणि कांद्याला जास्त बारीक कापून नाही घ्यायचं बरं का, असं उभं कापून घ्यायचं आहे. तर मंडळी कांदा चांगल्या प्रकारे ट्रान्सपरंट झालेला आहे. जवळपास मला 1 ते 1.5 मिनिटं लागलं कांदा परतून घ्यायला. तर ह्या वेळेस आपल्याला इथे बटाटे वापरायचे आहेत. हे मी 2 उकडलेले बटाटे असं हाताने मॅश करून घेतलेले आहे. किसणीचा वापर करू नका, हाताने मॅश केलं तरी ह्याला जाडसरच मॅश करायचं आहे, जास्त बारीक मॅश करू नका, कारण की हे जसे जसे शिजणार आणखीन तसे तसे आपोआप बारीक होणार. आता चांगल्या प्रकारे ह्यांना एकजीव करून घ्यायचं आहे ह्या मसाल्यामध्ये. एकदम झटपट अशी रेसिपी आहे. जे बॅचलर लोक असतील त्या लोकांनी हमखास ही रेसिपी बघावी. एकदम सोपी रेसिपी, जवळपास 4 ते 5 मिनिटात ही भाजी तयार होते. तुम्ही डब्याला सुद्धा ही भाजी वापरू शकता किंवा दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा ही भाजी वापरू शकता.
आता तुम्ही वाटलंच तर अशीच भाजी सुद्धा खाऊ शकता एकदम सुकी, पण मी ह्याला थोडीशी ग्रेव्ही टाईप बनवणार आहे, थोडीशी पातळ भाजी बनवणार आहे, कारण की चवीला मस्त लागणार. जशी मी भाजी बनवतो तशीच बनवा, एकदम भन्नाट भाजी बनते. तर ह्या वेळेस मी इथे जवळपास अर्धा कप इतकं पाणी वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर ह्याच्यामध्ये फक्त 2 ते 3 चमचे पाणी वापरू शकता, पूर्णपणे पाणी ऑप्शनल आहे, पण माझ्या पद्धतीने एकदा तुम्ही ही भाजी बनवून पहा, खरंच चवीला मस्त लागते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा जवळपास एकाच मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे ह्याला एकजीवही करून घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये मस्त परतून सुद्धा घ्यायचा आहे. तर मंडळी जवळपास 2 मिनिटापर्यंत ह्या भाजीला मी परतवून घेतलेला आहे पाण्यामध्ये आणि ग्रेव्हीला मस्त असा घट्टपणा आलेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर वापरायची आहे आणि पुन्हा एकदा काही सेकंद चमचा चालवून एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये पावडर मसाले जास्त वापरू नका, म्हणजे गरम मसाला, धने पावडर, लाल तिखट हे मसाले वापरू नका. ही भाजी अशीच चविष्ट सुद्धा लागते. मसाले वापरले की ह्याचा रंग एकदम वेगळा होणार. वाटलंच तर तुम्ही वापरू शकता चव आणखीन चांगली येण्यासाठी, पण मी ही जास्त मसाले न वापरताच ही झटपट भाजी बनवून घेतलेली आहे. चला तर मंडळी, भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे आणि याचा स्ट्रक्चर पाहू शकता, एकदम घट्ट झालेला आहे. चला तर आता ह्याला गॅसच्या खाली काढून ह्याला थंड करून घेऊ. तर मंडळी जवळपास 15 ते 20 मिनिटं झालेली आहे. झाकण काढूया आणि सर्वात अगोदर इथे चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि काही सेकंद पुन्हा ह्याला एकजीव करून एकाच मिनिटापर्यंत पुन्हा फेटून घ्यायचं आहे. तुमचे बॅटर थोडंसं घट्ट झालं असेल असं पीठ भिजत ठेवल्यावर तर एक 2 ते 3 चमचे पाणी वापरून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. मला तर वाटत नाही हे घट्ट झालेलं आहे, कारण की मी पहिलं थोडंसं पाणी जास्त वापरलं होतं, तर बरोबर पीठ भिजल्यानंतर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट झालेली आहे. असं मीठ पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून झालं की आता काय करायचं, थोडंसं पीठ ह्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. एक 2 ते 3 डोसा एवढं पीठ आपल्याला भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. का काढायचं माहिती आहे काय, आपण पीठ भिजत ठेवलं नाही, आपण हा झटपट डोसा बनवत आहे. त्यासाठी काय करायचं, आपल्याला ह्याच्यामध्ये सोडा वापरायचा आहे. तुम्ही वाटलंच तर इनो सुद्धा वापरू शकता, पण इनोचा ॲक्टिव्हनेस जास्त वेळ राहत नाही. थोडं थोडं आपण पीठ घेऊन त्याच्यामध्ये पाव पाव चमचा आपल्याला सोडा वापरायचा आहे आणि चांगल्या प्रकारे पुन्हा काही सेकंद एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं पीठ घेऊन आपण डोसे बनवलं की सोड्याचा ॲक्टिव्हनेस जास्त वेळ राहतोही आणि निघून जात नाही. पूर्ण पिठामध्ये आपण सोडा वापरला तर जास्त वेळ ॲक्टिव्हनेस राहत नाही, कारण की डोसे बनवायला 2-2 मिनिटं वेळ लागणारच आहे. त्यामुळे असं थोडंसं भांड्यामध्ये पीठ काढून घ्यायचं आहे 2 ते 3 डोसा एवढं, आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं चिमूट चिमूट 2-2 चिमूट आपल्याला सोडा मिक्स करत करत डोसे बनवायचा आहे. आता चांगल्या प्रकारे सोडा ॲक्टिव्ह झालेला आहे आणि पीठही मस्त फुगलेलं आहे. चला तर फटाफट मी तुम्हाला लोखंडी तव्यावर डोसा बनवून दाखवतो. आता मंडळी, ज्यांच्याकडे नॉनस्टिक तवा नसेल तर त्यांनी काय करायचं, लोखंडी तव्यावर डोसा कसा बनवायचा ते सुद्धा बाजरीच्या पिठाचा. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही तुम्ही लोखंडी तवा वापरत असाल तर त्याला अगोदर नॉनस्टिक तव्यासारखी कोटिंग करून घ्यायची आहे, म्हणजेच की ह्याला सीझनिंग म्हणतात. अगोदर तव्याला चांगल्या प्रकारे धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. जे लोक परगावी असतात म्हणजे बाहेरगावी घर सोडून कामावर असतात आणि ग्रामीण भागाकडे सहसा जास्त जणांकडे नॉनस्टिक तवा नसतो, त्या लोकांसाठी ही रेसिपी एकदम बेस्ट आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तवा एकदम चांगल्या प्रकारे कडकडीत गरम झालेला आहे आणि हलकासा धूर निघत आहे. आता याच्यावर आपल्याला फक्त अर्धा चमचा तेल टाकायचा आहे आणि चांगल्या प्रकारे ब्रशने किंवा टिश्यू पेपरने या तव्याला तेलाने ग्रीस करून घ्या. एकदम चांगला कानाकोपरा ग्रीस करून घ्यायचा आहे. आता काय करायचं, थोडा वेळ एक 10 सेकंद तेल चांगल्या प्रकारे गरम होऊ द्या, आणखीन थोडा धूर निघू द्या. असं 10 सेकंदापर्यंत धूर निघायला लागला की आता गॅस पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे आणि ह्याला थंड करून घ्यायचा आहे, म्हणजे तव्याला थंड करून घ्यायचा आहे. कोमट पाणी कसं करतो आपण आंघोळीसाठी, तसं ह्याला थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे कोमट गरम करून घ्यायचं आहे. आता तवा एकदम कोमट गरम झालेला आहे, म्हणजे थोडासा थंड झालेला आहे. आता गॅस चालू करा आणि पुन्हा थोडंसं गरम करून घ्या. आता कडकडीत गरम झालेला आहे. आता याच्यावर असं पाणी शिंपडायचं आहे. टेम्परेचर एकदम लो करून टाकायचं आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे असं पुसून घ्यायचं आहे, एखाद्या टिश्यूने किंवा कापडाने पुसून घ्यायचं आहे. आता पुन्हा याच्यावर तेल लावायचं आहे, पण ते कसं लावायचं आहे, असं कांद्याला तेल लावायचं आहे आणि चांगल्या प्रकारे तवा घासून घ्यायचा आहे, कानाकोपरा घासून घ्या. ह्याला म्हणतात सीझनिंग. असं सीझनिंग करून घेतलं की डोसे न चिकटता एकदम कुरकुरीत होतात आणि एकदम परफेक्ट सुद्धा बनतात. चांगल्या प्रकारे याला असं तव्याला घासून घ्या. तुम्हाला कांदा वापरायचा नसेल तर तुम्ही दुधी भोपळा वापरलं तरी चालेल किंवा तुम्ही वांगी वापरलं तरी चालेल, एकदम कोवळी वांगी वापरायची आहे. आता पुन्हा तव्याला धूर निघेपर्यंत गरम होऊ द्या. तर मंडळी कडकडीत गरम झालेला आहे. आता याच्यावर 1 किंवा 1.5 चमचा बॅटर टाकायचा आहे. माझा तवा मोठा आहे म्हणून मी 1.5 पळी बॅटर टाकत आहे आणि हलक्या हाताने स्प्रेड करून घ्यायचा आहे, म्हणजे याला गोल पसरवून घ्यायचा आहे. आणि पाहू शकता जसं जसं मी पसरवत आहे एकदम मस्त जाळी पडत आहे. आता गॅस मंद आचेवर करायचा आहे आणि वरतून चांगल्या प्रकारे बॅटर सुकू द्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही. ही पद्धत वापरा, परफेक्ट डोसे तुमचे तयार होणार, ही मी 100% तुम्हाला खात्री देतो. असं थोडासा वरतून डोसा सुकायला लागला की ह्याच्या कडेने असं तेल सोडायचं आहे, असं कडेने तेल सोडायचं आहे आणि असं वरतून पण थोडंसं तेल सोडायचं आहे. आणि डोस्याला मस्त असा वरतून लाल रंग येईपर्यंत, म्हणजे खालतून कुरकुरीतपणे येईपर्यंत एक 2 ते 3 मिनिटं एका बाजूने भाजू द्यायचं आहे. तर मंडळी हलकासा लाल कलर आलेला आहे, कारण की बाजरीचं पीठ थोडंसं काळपट असतं. तुम्हाला थोडासा हलकासा लाल रंग येईपर्यंत त्याला भाजून घ्यायचा आहे आणि ह्याला ज्या बाजूने हा डोसा उठला असेल त्याच बाजूने असं मधून उलटणं टाकायचं आहे. एकदम हळुवारपणे असं मधून उलटणं टाकायचं आहे आणि एकाच बाजूने हा कुरकुरीत डोसा भाजून घ्यायचा आहे. वाटलंच तर तुम्ही दोन्ही बाजूने भाजू शकता.
पण सहसा एकाच बाजूने हे भाजलं जातं. पाहू शकता जरा सुद्धा चिकटलेला नाही. मी तुम्हाला याला फोल्ड करून दाखवतो. हे पहा काय जबरदस्त रंग आलेला आहे आणि जाळी बघा ना काय मस्त पडलेली आहे. जबरदस्त असा हा डोसा तयार झालेला आहे. चला तर ह्याला प्लेटमध्ये काढतो आणि दुसरा डोसा कसा तयार करायचा ते सुद्धा दाखवतो. आता काय करायचं, पुन्हा याच्यावर थोडं पाणी शिपडायचं आहे. पाणी शिपडल्यावर पुन्हा याला चांगल्या प्रकारे पुसून घ्यायचं. मग पुन्हा कांद्याला थोडंसं तेल लावायचं. आता मात्र हलक्या हातानेच ह्याला घासून घ्यायचं, जास्त जोर लावायचा नाही, कारण की अगोदर आपण चांगल्या प्रकारे ह्याला सीझनिंग करून घेतलेलं आहे. असं संपूर्ण घासून घेतलं तर आता लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये बॅटर टाकायचं आहे. तर कशी वाटली ही कृती मला नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. अशाच पद्धतीने मी संपूर्ण डोसे अगोदर तयार करून घेतो. तर मंडळी तुम्ही एक गोष्ट नोटीस केली असणार, या बाजरीच्या पिठाचा डोसाचा रंग बघा कसा आलेला आहे. पाहू शकता ना, एकदम तांदळाच्या पिठाचा डोसाचा रंग येतो ना, म्हणजे पेपर डोसाचा रंग येतो ना, तसा आलेला, एकदम लाल रंग आलेला आहे. आणि हा रंग कशामुळे आला माहिती आहे काय? साखर वापरल्यामुळे. साखर वापरल्यामुळे असा रंग येणार हे मी 100% सांगतो. आणि लोखंडी तव्यावर न चुकता पहिल्या वेळेस तुम्ही आरामात हा डोसा बनवू शकता, अगदी नऊ शिके पण. ह्याचा कुरकुरीतपणा तुम्हाला दाखवतो. पाहताय ना काय जबरदस्त कुरकुरीतपणा आलेला आहे. एकदम परफेक्ट असा डोसा तयार झालेला आहे. पाहू शकता तोडल्यावरही मस्त आवाज येत आहे. जवळपास 1 ते 2 तास असाच कुरकुरीतपणा राहील आणि मस्त अशी खमंग झटपट बटाट्याची भाजी. तर आजची ही रेसिपी कशी वाटली तुमची नक्की प्रतिक्रिया कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.